नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आज एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांना झालेली नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना झालेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर समजतील नेमकं काय चालू आहे. ठीक आहे, बघा, कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठक होणार आहे. तर कधी होणार आहे, काय होणार आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. भाजप सरकारच्या काळात 2017मध्ये राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील 6 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महाआयटीचे अधिकारी आणि महाराष्ट्र सरकारच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत या आठवड्यात बैठक होणार आहे. मित्रांनो, याच हप्त्यामध्ये ही बैठक होणार आहे. महाआयटीचे जे अधिकारी आणि महाराष्ट्र सरकारचे जे उच्चस्तरीय अधिकारी आहे यांची बैठक होणार आहे. महाऑनलाईनकडील कर्जदारांचा डाटा पुनर्स्थापित होत नसल्याने कर्जमाफीत अडथळे येत आहे. त्यामुळे महाआयटी, महाऑनलाईनचे अधिकारी, वित्त विभागाचे सचिव, सहकार विभागाचे सचिव आणि अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत यातील अडथळे काढण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. तसेच या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात आश्वासन दिल्याने त्याबाबत कार्यवाही करावीच लागेल. तसेच सरकारी योजनेचा लाभ अन्य शेतकऱ्यांना मिळाला असेल आणि तांत्रिक कारणांनी उर्वरित 6 लाखावरील शेतकऱ्यांना तो मिळत नसेल तर तो अन्याय आहे. नैसर्गिक न्यायाने या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्यासाठी तांत्रिक कारणांची उकल महाआयटीला करावीच लागेल, असे एका सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. मित्रांनो, तांत्रिक अडचणीमुळे ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी अडकलेली आहे, तर त्या संदर्भात आता ही बैठक होणार आहे. पुढे बघा त्यांनी काय सांगितलंय. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आली. ही योजना त्यावेळी महाऑनलाईनने तयार केलेल्या पोर्टलद्वारे राबवण्यात आली होती. त्यामुळे आता सुद्धा उर्वरित शेतकऱ्यांसाठी ही योजना त्या पोर्टलद्वारेच राबविणे अपेक्षित आहे. किंबहुना त्या पोर्टलवर शेतकऱ्यांचा संपूर्ण डाटा आहे. दरम्यान महाविकास आघाडी सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना जाहीर केली. त्यामुळे पहिल्या योजनेत पात्र ठरलेल्या मात्र त्यांना कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांना सरकारी कामकाजाचा फटका बसला. परिणामी दुसऱ्या योजनेतही त्यांचे नाव आले नाही. त्यामुळे हे 6 लाख शेतकरी कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदानापासून वंचित आहेत.
दरम्यान महा ऑनलाईन बंद होऊन महा IT सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे महा ऑनलाईनचा डाटा आपण पुनर्स्थापित करू शकत नाही असे पत्र IT विभागाच्या प्रधान सचिवांनी सहकार विभागाला दिले आहे. मात्र अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात एका व्यवस्थेवरील माहिती दुसऱ्या व्यवस्थेत घेणे शक्य आहे. त्यामुळे महा ITचे कारण तकलादू असल्याचा दावा सहकार विभागाने करत मुख्यमंत्री कार्यालयाकडे फाईल सादर केली होती. त्यानंतर महा ऑनलाईन कंपनीत जे अधिकारी किंवा तज्ज्ञ कर्मचारी होते त्यांना बोलावून डाटा पुनर्स्थापित करता येतो का याचीही चाचपणी करण्याची सूचना महा ITला दिली आहे. डाटा पुनर्स्थापित करण्यासाठी ज्या ज्या शक्यता आहेत त्या तपासून पाहण्यासाठी या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. मित्रांनो, कर्जमाफी झाली होती त्यावेळेस सरकार वेगळं होतं. कर्जमाफी झाल्यानंतर काही शेतकऱ्यांना त्या सरकारच्या काळामध्ये कर्जमाफी मिळाली. त्यानंतर भाजपचं सरकार आलं, त्यामध्ये काही गोष्टींची पूर्तता करायची बाकी होती. मित्रांनो, आधीच्या सरकारच्या काळात महा IT हे एक पोर्टल सुरू केलेलं होतं आणि नंतरच्या सरकारने ते पोर्टल बंद करून दुसरं पोर्टल सुरू केलं म्हणजे महा ऑनलाईन. तर आधीचा जो डेटा होता मित्रांनो तो महा ऑनलाईनच्या पोर्टलवरती ट्रान्सफर करू शकले नाही. त्यामुळे जे 6 लाख शेतकरी वंचित राहिलेले ते कर्जमाफीपासून, अशा शेतकऱ्यांना ती कर्जमाफी मिळालेलीच नाही आणि त्यांना 50,000 प्रोत्साहनपर लाभसुद्धा मिळाला नाही. त्यामुळे असे जे शेतकरी आहेत, जे 6 लाख शेतकरी आहेत, त्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. तर त्यासाठी प्रयत्न सुरू आहे. आता ही अमाऊंट किती आहे मित्रांनो बघा, 5,975 कोटींची कर्जमाफी होण्याच्या प्रतीक्षेत. राज्यातील 6,56,000 कर्जखाती कर्जमाफीपासून वंचित आहेत. या कर्ज खात्यासाठी 5,975 कोटी रुपये अपेक्षित आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 55 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रशासनाला वेळ आहे. जर उच्चस्तरीय बैठकीत याबाबत निर्णय झाल्यास पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीत वाढीव तरतूद करून ही कर्जमाफी होण्याची शक्यता असल्याचे सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे. मित्रांनो, जे 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप प्रोत्साहनपर अनुदान म्हणजे 50,000 रुपये मिळालेले नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा ते 50,000 रुपये लवकरच त्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, अशी माहिती जी आहे मित्रांनो ती सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.